नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. मी आज तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. यामध्ये मी तुम्हाला अशी माहिती उपलब्ध करून देणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही घर बसल्या अर्ज करू शकता. अशा काही लिंक ज्या तुम्ही बघायच्यात आणि गुगल वरती टाकायच्या, तो आपले फॉर्म उघडायचे. तर त्याच्यामध्ये काय काय समाविष्ट असणार आहे, तर त्याच्यामध्ये समाविष्ट असणार आहेत या सरकारी योजना, सरकारी भरत्या, सरकारी नोकऱ्या, त्यानंतर सरकारी योजना, योजनामध्ये काय लाडकी बहीण, त्यानंतर निराधार संजय गांधी निराधार योजना, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, वीज बिल माफी असेल, शाळांचे रिझल्ट असतील, त्यानंतर पंचायत समितीमधून मिळणाऱ्या महिला, कुठल्या महिला पात्र आहेत ज्यांना फुकट छोटा उद्योग चालू करण्यासाठी गिरणी, शिलाई मशीन अशी बरीच काही उपकरणं मिळणार आहेत. तर कृपया जर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा लिंक्स मी आपल्याला नेहमी टाकत जाणार आहे याच्यामध्ये, की जेणेकरून तुम्हाला ही माहिती खूप उपयोगी पडेल आणि घर बसल्या तुम्ही याचे अर्ज पाहू शकता. की आता समजा लाडक्या बहिणीला जे 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे, तर त्यांचं आधार कार्ड लिंक आहे का, ते कसं लिंक करायचं तेही तुम्हाला या ठिकाणी त्याच्या लिंक्स काही मी दाखवणार आहे. या तशाच्या तशा टाकल्यानंतर तुम्ही गुगलवरून त्याचं ओपन करून त्या भरू शकता घरी बसल्या. तर अशी एक जबरदस्त या ठिकाणी मी तुम्हाला माहिती देणार आहे. कृपया पुन्हा एकदा नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि हे दर आठवड्याला अपडेट असणार आहे. कृपया व्हिडिओ सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, ही जी निळ्या अक्षरातली लिंक आहे ती आहे eKYC न केल्यास मिळणार नाही 3 मोफत सिलेंडर. तर ही लिंक जर तुम्ही ओपन केली गुगलवरती तर तुम्हाला याची पूर्ण माहिती मिळणार आहे, काय करायचं काय नाही करायचं आहे. असं टाईप जरी तुम्ही गुगलवरती केलं तरी चालेल. त्यानंतर ती लिंक ओपन होईल, त्याच्यावरती पूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता ही जी लिंक आहे ती शेतकऱ्यांची लिंक दिलेली आहे की सोयाबीन कापूस 10,000 अनुदान लाभार्थी जो कोण आहे त्यांची यादी जाहीर झालेली आहे, ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या लोकांना या लिंकवरून आपापली नावं या यादीत आहेत का तेही पाहता येणार आहे. जर आपलं लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये आले नसेल तर या लिंकवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता.
आता या ठिकाणी पहा, ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झालेले आहेत त्यांची या ठिकाणी यादी आहे. ही लिंक तुम्ही ओपन केली असता गुगलवरती तुम्हाला या ठिकाणी त्याची पूर्ण माहिती मिळेल. आता हे पहा मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती ज्या सहकारी बँक आहेत त्यामध्ये लेखनिक, शिपाई या जागांची भरती आहे, त्यासाठी अर्ज करायचा असेल तर खाली या ठिकाणी ही लिंक तुम्ही गुगलवर जाऊन ओपन करायची हो, तिथून तुम्ही अर्ज करू शकता. तर या ठिकाणी पहा, तुमचं जर बँकेला आधार कार्ड लिंक असेल तरच 3000 रुपये खात्यात जमा होतील, याची नोंद घ्या. नसेल तर ही लिंक ओपन करा आणि बँकेला आधार कार्ड लिंक करून कसं घ्यायचं ते तुम्ही पाहू शकता. ही एक स्टेट बँकेने एक स्कीम आणलेली आहे. मुलगी असेल तर SBI देत आहे 28 लाख रुपये. या लिंक जर तुम्ही ओपन केली गुगलवरती तर सुकन्या समृद्धी योजना अर्ज यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल व त्याची पूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आता हे पहा, या महिलांना मिळणार मोफत शिलाई मशीन यादीत नाव पहा. ज्यांनी ज्यांनी पंचायत समितीमध्ये अर्ज केलेले आहेत त्यांना मोफत शिलाई मशीन मिळणार आहे. अशा बऱ्याच काही काही योजना असतात जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, त्याचा तुम्हाला या ठिकाणाहून लाभ घेता येऊ शकतो. स्त्रियांसाठी तर खूप योजना आहेत. आता मिळणार 5 लाखांचे बिनव्याजी कर्ज, असा करा अर्ज. ह्या जर लिंकवरती गेले तुम्ही तर आपल्याला कशा पद्धतीने बिनव्याजी पैसे मिळतील हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी 10वी 12वीच्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. सरकारी न्यूज आहे, तुम्ही या लिंकवर गेलात तर तुम्हाला येथे वेळापत्रक पाहायला मिळेल. तर ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे 50,000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होतील. तुम्हाला जर चेक करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही या लिंकवरती जाऊन चेक करू शकता. मित्रांनो, अशा भरपूर योजना दर आठवड्याला, महिन्याला ज्या काही येतील मी तुम्हाला त्या पोहोचवण्याचा 100% प्रयत्न करेल. पुन्हा एकदा सांगतो की खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला या चॅनलद्वारे मिळणार आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आवडला असेल तर इतरांनाही पाठवा, त्यांनाही फायदा होईल याचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.